मग एकदा मी एका आपले मराठीमधले दोन तीन साऊथमध्ये जे आता वेल एस्टॅब्लिश झालेत त्या त्यापैकी एकाना मी अप्रोच झालो की आता कुठेतरी आपण दुसरी वाट शोधायला पाहिजे की काही आपल्या इकडे घडत नाही आहे, मराठीमध्ये काय होतं आहे समजत नाही आहे. तर मी त्या माणसाला अप्रोच झालो, त्यांचा नंबर मिळवला, त्यांना सांगितलं की मी वरद विजय चव्हाण आणि मला मी एवढे एवढे सिनेमे केलेत, एवढी एवढी मालिका केली, मी हवं तर प्रत्येकाचा अख्खा बायोडेटा आणि तुम्हाला एक लिंक पाठवतो माझ्या त्या एपिसोडची, की जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल की हा बाबा कितपत अभिनय करू शकतो किंवा काय. आणि माझी इच्छा आहे, मला इंटरेस्ट आहे की मी साऊथच्या सिनेमांमध्ये सुद्धा मला कामं मिळवावीत, तर तुम्ही फक्त मला काही कॉन्टॅक्ट देऊ शकतात का की कोणाकोणाला संपर्क साध. कारण तोपर्यंत यूट्यूब थ्रू जे साऊथचे मोठमोठे प्रोडक्शन्स हाऊस आहेत तिकडे मी मेल पाठवायला सुरुवात केली होती, पण असे मेल तर त्यांना अनेक जात असतील, तर ते तरी किती मेल्स बघणार. पुन्हा एकदा म्हणजे माझ्याच राशीला सगळे असे लोकं काय येतात माहिती नाही. पहिल्यांदा ते वाकड्यातच शिरले माझ्या. मी त्यांना बोललो की माझी खूप इच्छा आहे, मला खूप इंटरेस्ट आहे साऊथच्या सिनेमांमध्ये मला काम करायचं आहे, हे मला खूप इंटरेस्ट आहे, हे खूप बालिश वाक्य आहे. तर तेव्हाच मला कळलं की ओके, काही आपल्याला होणार नाही या माणसाकडनं मदत, किंवा ते कॉन्टॅक्ट्स काही देणार नाही आहेत आपल्याला. माझं कसं आहे ना, मी जेव्हा माझा पहिला साऊथचा सिनेमा केला तेव्हा ते लोकं मला अप्रोच झाले होते. मग त्या लोकांनी मला हैदराबादला बोलवलं आणि सांगितलं की इकडे इकडे लुक टेस्ट आहे तर तुम्ही या. तर मी त्यांना लगेच सांगितलं की मी काय तिकडे एवढा लांब येणार नाही, तुम्हाला माझी लुक टेस्ट घ्यायची असेल तर इकडे घ्या. आणि माझे इकडे स्वतःचे व्हॉइस ओव्हर चालू आहे की अरे मी कशासाठी कॉल केला आहे, तुमचं करिअर मला माहिती आहे, तुम्ही मोठे आहात, पण मला काही तुम्ही मदत करू शकता का तेवढं सांगा फक्त. तर मी त्या लोकांना इकडे बोलवलं, मी लुक टेस्ट बिक टेस्ट दिली आणि मग फायनली मी अशा प्रकारे तिकडे कास्ट झालो. तर मी पुन्हा एकदा मनात की मग शूटिंगला तरी तिकडे कशाला गेलात, त्यांनाच इकडे बोलवायचं ना शूट करायला अख्ख्या कास्टला. पण आता बोलणार कोण, तर सगळं आपल्या मनात चाललं आहे. कसं आहे ना, करोडो रुपये लागलेले असतात, त्यात मग आपण तिकडे जायचं याला काही अर्थ होत नाही, ते स्वतःहून तुमच्याकडे आले पाहिजेत. म्हटलं ओके सर, मी जेन्युअनली प्रयत्न करीन की माझी ती लोकं दखल घेतील, माझी ती लोकं दखल घेतील आणि नक्कीच ते मला अप्रोच होईल आणि लक नक लवकरच मी तुमच्याचबरोबर साऊथच्या एखाद्या सिनेमामध्ये तुम्हाला दिसेन काम करताना. ते बोलले ओके येस, जय हिंद जय महाराष्ट्र. मला हा साहेब बस झालं.